नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 26 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण, आवक आहे 57 क्विंटल, किमान दर 7,000, कमाल दर 7,165 रुपये, सर्वसाधारण दर 7,100 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सिल्लोड, आवक आहे 7 क्विंटल, किमान दर 6,500 रुपये, कमाल दर 7,000, सर्वसाधारण दर 6,800 रुपये. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड, आवक आहे 18 क्विंटल, किमान दर 6,200 रुपये, कमाल दर 6,800 रुपये, सर्वसाधारण दर 6,706 रुपये. तसेच पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आहे 17 क्विंटल, किमान दर 7,100 रुपये, कमाल दर 7,100 रुपये, सर्वसाधारण दर 7,100 रुपये.